तिरीमिरीत त्याने पायात चपला अडकवल्या अन तो घराबाहेर पडला. बाहेर मे महिन्याचं ऊन रणरणत होतं. संतापाने त्याची लाही लाही होत होती. कडकडत्या उन्हाचं तर त्याला भानही नव्हतं. एक दिवस सुखाचा मिळत नाही या घरात. घालवला आजचा रविवार पण घालवला ह्या बाईने. तो धुमसत होता. रोज काहीतरी कारण मिळतंच हिला भांडायला. आज कशावरून भांडण काढलं हिने? आता तर तो मूळ मुद्दाही विसरला होता. दिवसाची रोजची सुरुवात कुठल्यातरी वादाने व्हायची. काहीही कारण पुरायचं. घरात भांडण सुरू व्हायला त्याचं डोकं नुसतं सणसणत होतं. तसाच चालत तो कॉलनीच्या टोकाशी आला. समोर आडवा मुख्य रस्ता होता. एवढ्या उन्हात पूर्ण रस्ता अगदी निर्मनुष्य होता. माणसं आपापल्या घरात जेवून खाऊन सुस्त पडली होती. उन्हामुळे डांबरच काय, आजूबाजूची मातीही डोळ्यांवर प्रकाश फेकून मारत होती. डोळे उघडे ठेवत नव्हते त्याला. तसेही आता ते बंदच करायचे होते कायमचे. सगळं जग निवांत होतं. फक्त त्याच्या घरातच कधी निवांतपणा, सुस्तपणा नसायचा. सतत बायकोची काहीतरी कलकल चाललेली असायची. रस्त्याचं एक टोक गावात जात होतं आणि दुसरं गावाबाहेरच्या तलावाकडे. त्याने तलावाचा रस्ता पकडला. थोडं पुढं आल्यावर ह्या रस्त्याला दुतर्फा चिंचेची दाट झाडं होती. पण साव सावली मिळवणं हे काही त्याचं कारण नव्हतं ही दिशा पकडण्याचं. आज होऊन जाऊ देत एकदाचा सोक्षमोक्ष. ही रोजची कटकट आता नाही सहन होत. आता नाही जायचं त्या घरात. मान खाली घालून हात मागे बांधून तो चालत होता. काय कमी करतो मी ह्या घरात? रोजची देवपूजा, बाजारहाट, जे असेल ते खाऊन ऑफिसला जातो. घरात सकाळी जमतील ती कामं. सकाळी लवकर उठणं तिला झेपत नाही म्हणून मीच मुलांना उठवणं, स्टोव्ह पेटवून त्यांचं आंघोळीचं पाणी तापवणं वगैरे करतो. मुलंही निमूटपणे उठून आपापलं आवरतात आणि शाळेकरता तयार होतात. तिन्ही मुलं तशी गुणी आणि समजूतदार आहेत. घरात आईबापाची वादावादी चालू असते तेव्हा निमूटपणे आपापली कामं करत असतात. कित्येकदा आई रागाने पांघरून घेऊन झोपून आहे दिसलं तर स्वयंपाकाचंही बघतात. तशी लहानच तर आहेत. सकाळी सगळ्यांचा चहा मीच ठेवतो. वाटतं जाऊ दे तिला, दिवसभर घरकाम पुरतं. पण नाही. कितीही केलं तरी ही काहीतरी खुसपट काढतेच अन मग येऊन जाऊन गाडी पैशावर येते. तो चालतच होता. मागून काहीतरी आवाज आल्यासारखं वाटलं. पण तो तसाच चालत राहिला, खाली मान घालून. आज परत फिरणं नाही, संपवायचं सगळं.
आज तो काय अन त्याच्या आजूबाजूचे काय, सगळेच लोक तर सारखेच मध्यमवर्गातले होते. सगळेच कारकुनी करत होते त्याच्यासारखीच. पण बाजूच्या घरांमधून कधी एवढा कडकडाट नाही ऐकू येत. नाही म्हटलं तरी हिचं शिक्षण आडवं येतंच. तेव्हा ऐकलं नाही आमच्या आईने. त्याचे परिणाम भोगतोय आता. तेव्हा घरच्यांचं ऐकलं, वाटलं होतं ते म्हणतात तसं शहरात राहिली तर जाईल तिचा खेडवळपणा. सगळेच लोक कसाबसा महिना निभवतात. सगळा पगार तर मीही हिच्याच हातात देतो, पण चार दिवस गेले की हिची कटकट चालू. पैसे संपले म्हणून. बरं, ती कुठे खर्च करत असेल तर सालं तेही नाही. खर्च झाले असं सांगून बचतच करते. अडीअडचणीला कामी येतात तेच तिचे पैसे. पण म्हणून काय झालं? अडचण किती सोसायची सतत? कधी आजचं जगणं माहीतच नाही. सतत उद्याची चिंता. जास्तीचे पैसे आणू कुठून मी? तरी कटकट. नको म्हणून घेतो कधी इथून तिथून उधारीवर. माणसाला जरातरी शांती पाहिजे. पण तेही अंगावर येतंच अन एक खड्डा भरायला दुसरा खणावा लागतो. रस्त्यावर चिटपाखरूही नव्हतं. आता मागून येणाऱ्या हाका वाढल्या. त्यानं थबकून वळून बघितलं. छोटी आवाज देत होती. बाबा, बाबा. ती धावत येत होती. तो क्षणभर थांबला. छोटीची दया आली. भर उन्हाची धावते आहे. पण तिच्याकडे दुर्लक्ष करून तो परत चालायला लागला. धावेल, धावेल अन दमली की जाईल परत. सांभाळेल तिची आई. अजून बरंच लांब जायचं आहे. दाट झाडांमुळे उन्हाची तलखी जरा कमी जाणवत होती. वाटतं कधीतरी छोटीने काही हट्ट केला तर पुरवावा. मागून मागून काय मागते ती? कधीतरी एखादा नवीन फ्रॉक, एखादे कानातले डूल, एखादी बाहुली, तेही कधीतरीच. पण नाही पुरवता येत साला तिचा बारकासा हट्ट. घरात लगेच आकांडतांडव सुरू होतं. चार पैसे खर्च केले म्हणून असं दात कोरून कुठे पोट भरतं का? होईल सगळं ठीक. बाकीच्या लोकांचं होतंच ना. एवढं पै पै करून काय होणार आहे? जरा कधीतरी पोरांची, आपली हौसमौज नको? मागून छोटीच्या हाका वाढल्या होत्या. त्यानं परत थांबून मागे वळून बघितलं. छोटीला धाप लागली होती. तो थांबल्याचं दिसल्यावर छोटीही थांबली जरा दम घ्यायला. त्याने लांबूनच हात उगारला तिला परत पाठवायला. ती घाबरल्यासारखी दिसली. जाईल परत ती. तो परत चालायला लागला त्याने ठरवलेल्या दिशेनेच. मुलांच्या हौसेमौजेवरून त्याला आठवलं तरुणपणी किती वेगळे होतो आपण. ते चोरून केलेलं हॉटेलिंग, कॉलेजला दांड्या मारून सिनेमे बघणं. त्याच्या चेहऱ्यावर जरा मऊ रेषा उमटल्या. लग्न झाल्यावर सगळ्यांचंच हे सगळंच संपतं असेल.
पण बायकोला जरातरी इतर कशाची आवड हवी की नको? पण हिला तर ना कधी वाचायला आवडत वाचायला आवडतं ना कधी फुकट मिळणारी रेडिओवरची गाणी मनापासून ऐकत. सदानकदा आपला चेहरा पाडून गरीबडं आयुष्य जगायचं अन उद्याची चिंता करत राहायचं. जरा जगण्यात बदल नाही की पोरांच्या कलेने घेणं नाही. त्याने किंचित थबकून मागे वळून बघितलं. छोटी तेवढंच अंतर ठेवून त्याच्यामागे येत होती. तो थांबल्यावर तीही तशीच उभी राहिली घाबरून. तो मिनिटभर तिच्याकडे बघत उभा राहिला. तीही तशीच उभी राहिली. जवळ गेलं तर मार पडेल की काय असं वाटून. तो परत चालायला लागला, पण आता त्याच्या चालण्याचा वेग मंदावला होता. मागून छोटीचा चालण्याचा आवाज येत होता, अंतर राखूनच. त्याने कधीच मुलांना मारलं नव्हतं. काही चुकलं त्यांचं तरी तो थोडं दुर्लक्ष करायचा. तिकडे कधी कधीतरीच रागवायचा थोडं. पण पोरं पण काही खूप मोठे गुन्हे करत नव्हते. थोडा हुडपणा चालायचाच वयाप्रमाणे. त्यांची आई मात्र संतापायची त्यांच्यावर. त्याने जरा मध्ये पडायचा प्रयत्न केलाच तर आगीत तेल ओतल्यासारखं व्हायचं. त्यांना रागवणं सोडून मग तिचा रोख नेहमीप्रमाणे त्याच्यावर यायचा. त्याने कधी तिला समजावून पाहिलं, कधी तिच्या आई-बापूंची मदत घेतली, पण परिणाम उलटच व्हायचा. ती थोडी संतापी आहे पूर्वीपासून हे तिच्या घरच्या लोकांचं मत. त्या संतापातच म्हणे तिने लहानपणी शाळा सोडली होती लवकर. आधीच खेडेगाव, नाही शिकली तर काय फरक पडतो, शेवटी पोरीची जात असं मानणारे लोक. लग्नाच्या वयाची झाली तशी स्थळ शोधायला लागले तिच्याकरिता. त्यांच्या एका लांबच्या आत्याने सुचवलेले हे स्थळ. लग्न तर अशी ओळखीतून नात्यातूनच जमायची. खात्यापित्या घरची आणि घरकाम करणारी, नाक डोळे जागच्या जागी, एवढी पात्रता पुरेशी होती त्याच्या आईदादांच्या पिढीला. बाकी अजून काय बघायचं असतं? वेळेवारी मुलांचं लग्न करणं एवढंच त्यांना पुरेसं असायचं मुलांचा संसार मार्गी लावायला. तो आता थकला होता. जेवायच्या आधीच काहीतरी खुसपट निघालं होतं. त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. डोकं बधीर झालं होतं. पोरांनी तरी काही खाल्लं होतं का सकाळी? खाल्ली होती बहुतेक फोडणीची पोळी. त्याची देवपूजा चालू असताना. त्याने परत मागे वळून बघितलं. तो थांबला म्हटल्यावर छोटीही होती तिथेच उभी राहिली, भेदरलेली. सशाच्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत. त्याला भरून आलं. जेमतेम सात वर्षाची पोर ती. घरात वादावादी सुरू झाली की एखादा कोपरा पकडते. तिची मोठी भावंडं तरी बाहेर मित्रांमध्ये खेळून जीव रमवतात.
पण ही पोरीची जात सारखी घराबाहेर पण नाही जात. तो तसाच थांबून उभा राहिला. आता छोटीला थोडा धीर आला. ती हळूहळू चालत त्याच्याजवळ आली. आता त्याचं तिच्या पावलांकडे लक्ष गेलं. तिच्या पायात चपला नव्हत्या. त्याच्या पोटात तुटलं. तो चार पावलं तिच्याकडे गेला. त्याला असं येताना बघून छोटी धावतच त्याच्याकडे आली. त्याने दोन्ही हात पुढे करून तिला जवळ घेतलं. तिचे हात त्याच्या कमरेभोवती पडले. दोघं बराच वेळ तसेच उभे राहिले. मग तिच्या हातामध्ये जरा ओढ जाणवली. ती परतीच्या दिशेनं त्याला खेचत होती. तिचे डोळे भरून आले होते. तिचा हात घट्ट पकडून तो परतीच्या वाटेवर चालायला लागला.